पंतप्रधान मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर. सकाळच्या टप्प्यात मुंबईत तर दुपारी वाढवण बंदराची पायाभरणी करणार. अजित पवारांकडून राजकोट किल्ल्यावर पाहणी, अधिकारी स्थानिकांकडून घटनेची माहिती घेतली. थोड्याच वेळात संजय राऊतही घटनास्थळी पोहोचणार. राजकोट पुतळा प्रकरणी आरोपी चेतन पाटील पोलिसांच्या ताब्यात. चेतनला कोल्हापुरातून घेतलं ताब्यात. कॅबिनेटला मांडीला मांडी लावून बसत असलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात. तानाजी सावंतांचं अजित पवारांबद्दल वक्तव्य. महायुतीत वाद. मुंबईतले टायगर मेमनच्या कुटुंबियांचे तीनही फ्लॅट केंद्र सरकारला सुपूर्द करा. स्पेशल टाडा कोर्टाचा निर्णय. मेमननं बेकायदेशीरपणे फ्लॅट लाटल्याचाही निर्वाळा. नाशिकमध्ये टवाळखोरांना महिलांनी दिला चोप. भर चौकात महिलांची छेड काढणाऱ्यांना बेदम चोप. चार टवाळखोरांवर गुन्हे दाखल. गुजरातच्या अठरा जिल्ह्यात पावसाचं तांडव. मृत्यूचा आकडा बत्तीस वर. धरणं ओव्हरफ्लो. रस्त्यांची प्रचंड नासधूस. पावसानं बर्बाद झालेल्या गुजरातवर आता चक्रीवादळाचं संकट. जमिनीवर तयार होणाऱ्या वादळाची ऐंशी वर्षातली चौथी घटना. भारतात मान्सूनचा रेकॉर्ड ब्रेक पाऊस. जुलै ऑगस्ट महिन्यात तीस वर्षातल्या सर्वाधिक पावसाची नोंद. खरीपाच्या पिकात वाढ.